नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर कांदा बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात चढउतार झाले आहे. आता अशातच दसऱ्याच्या मुहूर्तावर कांदा बाजारभाव तेजीत येणार का याकडे सर्व शेतकरी आणि व्यापारी वर्गाचं लक्ष लागलेलं आहे. तर आपल्यासाठी आजची महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलो आहे कांदा बाजारभावामध्ये येत्या काही दिवसामध्ये काय बदल होणार. तर सर्वात आधी कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट असतील, कांदा बाजारभावाचे अंदाज असतील, कांदा बाजारावर रोजच्या रोज संगमनेर असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, मुंबई असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, सोलापूर असेल, या सर्व ठिकाणी येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव तेजीत येणार आहे. याचं सर्वात पहिलं कारण म्हणजे की कांदा बाजारभाव तेजीत येण्याचं सर्वात आधी कारण म्हणजे कांद्याचं पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, हे सर्वप्रथम कारण आहे. दुसरं अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे कांद्याला दसऱ्यानंतर आता निर्यात सुरू होणार आहे. मग ही निर्यात कुठे होणार आहे तर बांगलादेश असेल, आखाती देश असेल, यामध्ये दुबई असेल, ही सर्व निर्यात आता मोठ्या प्रमाणात चालू होणार आहे आणि दसऱ्यानंतर मोठ्या प्रमाणात व्यापारी वर्ग खरेदी करण्यास सुरुवात करणार आहे. असे दोन ते तीन महत्त्वाचे कारण, त्यातला सर्वात महत्त्वाचं कारण जे पहिलं आहे अतिवृष्टी. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीचा आता फायदा कोणाला होणार, व्यापारी वर्गाला होणार का शेतकऱ्यांना होणार, हे बघणं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये लाल कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. अशातच या परिस्थितीमुळे कांद्याचं लाल कांदा असेल, उन्हाळ कांदा असेल, रोपे जी काय होती खराब झालेली आहे, उन्हाळा कांद्याची रोपे खराब झालेली आहे, लाल कांदा तर पूर्ण खराब झालेला आहे, सडलेला आहे. बघा आपल्याला दिसत आहे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे आता शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. ज्या साठवलेल्या चाळी होत्या या चाळीमध्ये पाणी घुसलेलं आहे. साठवलेल्या कांद्यामध्ये पाणी घुसल्यामुळे तो कांदा सुद्धा आता एक नंबरचा कांदा आता आपल्याला डागीमध्ये विकायला लागणार आहे. मग अशा परिस्थितीत आता पुढचं गणित कसं असणार आहे, कांदा बाजारभाव कसा ट्रेंड करणार, याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कारण उरलेला सुरलेला कांदा असेल किंवा लाल कांदा असेल याला तरी आता बाजारभाव मिळणार का आणि झालेल्या नुकसानीला किती अनुदान मिळणार हे बघणं सुद्धा गरजेचं आहे. कांदा मार्केट आत्ताचं जर बघितलं तर दहा ते पंचवीस रुपयापर्यंत स्थिर आहे. ठराविक जे काय बाजारपेठ आहे यामध्ये सोलापूर असेल, अमरावती असेल, चंद्रपूर असेल, नागपूर असेल, या ठिकाणी तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे पर्यंत बाजारभाव मिळतो. परंतु ज्या महत्त्वाच्या बाजारपेठा आहे यामध्ये नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, नाशिकमध्ये लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, सटाणा असेल, कळवण असेल, इथं सरासरी दहा ते पंधरा, सोळा, अठरा रुपयापर्यंत सुद्धा बाजारभाव मिळत नसल्याने शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. एवढ्या महिने कांदा साठवलेला आहे, त्यातल्या त्यात आता कांदा सडलेला आहे, अशातून सुद्धा जो कांदा वाचला याला सुद्धा जर बाजारभाव मिळाला नाही तर शेतकरी वर्गाकडे आता दुहेरी संकट आहे. एक तर पावसामुळे दुसऱ्या पिकांचं सुद्धा नुकसान झालं आहे, राहिलेल्या कांद्याला सुद्धा जर बाजारभाव मिळाला नाही तर शेतकऱ्यांचा दसरा आणि दिवाळी गोड होणार का हे बघणं गरजेचं आहे. सरकारने यावेळेकडे योग्य वेळेस लक्ष देऊन कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहणे गरजेचं आहे. नुकसान भरपाई योग्य वेळी हेक्टरी किती देणार आता हे पण बघणं गरजेचं आहे आणि जो साठवलेला कांदा आहे याचं नुकसान सुद्धा आता कोण देणार हे सुद्धा आता बघणं गरजेचं आहे.
सरकारने योग्य निर्णय घेतला तरच आता शेतकरी दुहेरी संकटातून आता सावरणार आहे, नाहीतर इथून पुढे सर शेतकरी कांदा पीक घेणं बंद करतील यात काही शंका नाही. कांदा बाजारभाव नक्की दसऱ्यानंतर वाढतील का हे आता बघणं गरजेचं आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? कांदा बाजारभाव आमच्या मते दसऱ्यानंतर थोडीशी वाढ होणं अपेक्षित आहे, तीस रुपयापर्यंत जाणं अपेक्षित आहे आणि सरासरी बाजारभाव पंधरा ते वीसचा वीस ते तीस रुपयापर्यंत जाईल यात काही शंका नाही. कारण सर्वात महत्त्वाचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. दसऱ्याला लाल कांदा मोठ्या प्रमाणात तेजीत चालू होत असतो, परंतु आता गणित थोडंसं बदललं आहे. नुकसानीमुळे थोडासा लाल कांदा बाजारामध्ये येण्यात विसल विलंब होणार आहे. जी मुख्य ला जे काही उत्पादक शहर आहे या ठिकाणी अतिवृष्टीचा फटका हा मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. रोपे खराब होणे असेल, लाल कांदा खराब होणे असेल, चाळी खराब होणे असेल, आता निर्यात जरी चालू झाली परंतु कांदा तेवढ्या प्रमाणात शिल्लक नसल्यामुळे थोडीशी चणचण आता कांद्याची भासणार आहे. महाराष्ट्रातील कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट असतील, त्याचबरोबर सोयाबीन असेल, तूर असेल, टोमॅटो असेल, या सर्वांची लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नवीन नवीन माहिती आम्ही सर्वात आधी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. व्हिडिओ जर आपणास आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.